क्रिमीलेयर आणि आरक्षणच्या संदर्भात जो निर्णय दिला होता त्याच्या संदर्भातला असणारं रिव्ह्यू पिटिशन आम्ही असणारं दाखल केली होती. ते पिटिशन उद्या चेंबरमध्ये हिअरिंगला येणार आहे. अनेक जण याची चौकशी करतात आहेत की उद्या ही असणारं ओपन कोर्टामध्ये हिअरिंग होणार का? सुप्रीम कोर्टाच्या नियमाप्रमाणे हे रिव्ह्यू पिटिशन जे आहे हे ज्या जजनी दिलेलं आहे ते चेंबरमध्ये बसून पिटिशन दाखल केलेलं आहे, ते एक्झामिन करतील आणि त्यांना असणारं वाटलं की रिव्ह्यू करायचं आहे तर ते रिव्ह्यू या ठिकाणी करतील, नाही तर रिजेक्ट करतील, अशी असणारी परिस्थिती आहे. आम्ही आपल्या माध्यमातून ज्युडिशरीशी या प्रश्नावरती असणारा आम्ही बोलतो आहोत आणि ते म्हणजे ब्रिटिशांच्या कालावधीमध्ये आणि त्याच्या अगोदरच्या कालावधीमध्ये ज्यांना कोणाला आरक्षण देण्यात आलेलं आहे त्या सगळ्यांचा असणारा ऍडमिनिस्ट्रेशनमध्ये कुठेही सहभाग नव्हता. स्वातंत्र्य झालं आणि स्वातंत्र्य झाल्यानंतर राज्य चालवण्यामध्ये सगळ्यांचा सहभाग असला पाहिजे आणि ज्यांना जुन्या पद्धतीने वैदिक पद्धतीने नाकारण्यात आलं होतं त्यांना आरक्षणाच्या माध्यमातून ऍडमिनिस्ट्रेशनमध्ये आणि शिक्षणामध्ये स्थान देण्याचं प्रोव्हिजन घटनेमध्ये त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सुप्रीम कोर्टाने आता जो काही निर्णय दिलेला आहे हा निर्णय आमच्या दृष्टिकोनातून वर्गीकरण करायचं की न करायचं, क्रिमीलेयर लावायचं की न लावायचं याचा निर्णय कोर्ट घेऊ शकत नाही, तर याचा निर्णय पार्लमेंटलाच घेण्याचा अधिकार आहे अशी परिस्थिती आहे.
दुसरं महत्वाचं आम्ही असणारा सुप्रीम कोर्टाच्या जजेस पुढे मांडणार आहोत आणि आणणार आहोत, आणि ते म्हणजे इथे शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब कॉन्स्टिट्युशनल कमिटी आहे, संविधानाने केलेली कमिटी आहे आणि या संविधानाच्या कमिटीला शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब यांची असणारी परिस्थिती सुधारलेली आहे का, बदललेली आहे का, याचा अभ्यास करण्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. कुठल्याही शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब कमिशनने असं कुठेही नमूद केलेलं नाही की एससी आणि एसटी यांची जी प्रगती झाली पाहिजे होती ती 70 वर्षामध्ये झाली आहे, असं कुठंच नमूद केलेलं नाही. आणि त्याच्यामुळे कोर्टाने जे सुमोटो आपल्यावरती जबाबदारी घेऊन काही जणांच्या पिटिशनवरती हे जजमेंट दिलेलं आहे, हे जजमेंट आम्ही असताना मानतोय की देशाच्या बेसिक स्ट्रक्चरच्या विरोधात आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. हा देश कधीही एकत्र नव्हता आणि त्याचं सगळ्यात मोठं कारण जात ही होती अशी परिस्थिती आहे, धर्म होता अशी असणारी परिस्थिती आहे. यामुळे समाज एकत्र राहिला नाही, तो जातीमध्ये धर्मामध्ये विखुरल्या गेला आणि एकमेकांमध्ये लढत राहिला. आणि म्हणून भारताबाहेरच्या ज्या शक्ती होत्या या सगळ्यांनी भारतावरती राज्य केलं अशी असणारी परिस्थिती आहे. ही परिस्थिती पुन्हा येऊ नये भारतावरती म्हणून सर्वांचंच सरकार असलं पाहिजे. या देशातली मानसिकता लक्षात घेताना काही गोष्टी जबरदस्तीने केल्या पाहिजेत आणि आरक्षण हे जबरदस्ती आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि त्या आरक्षणाच्या मार्फत ज्यांना नाकारण्यात आलं होतं त्यांना असणारा सत्तेमध्ये स्थान आहे हे दाखविण्यात आलं आणि सांगण्यात आलं. आज तेच स्थान सुप्रीम कोर्टाचा निर्णय त्या ठिकाणी काढून घेते. त्या जजमेंटमध्ये असणारा एक पॅरेग्राफ असा आहे की तो असं म्हणतो की एकदा तुम्ही आरक्षण, एकदा तुम्ही लाभ घेतला तर तुम्ही यादीच्या बाहेर आहात, अशी परिस्थिती आहे. दुर्दैवाने मी असं म्हणेन, आरक्षण हे काही विकासाचं साधन नाही. आरक्षण हे रिप्रेझेंटेटिव्ह म्हणजे प्रतिनिधी देणारं साधन आहे, अशी परिस्थिती आहे. किंवा जजमेंटमधल्या अनेक गोष्टी आहेत की ज्याच्याबद्दल इथे आक्षेप आहे आणि त्याच्याच बरोबर कुठेतरी शंका निर्माण करणारी अशी परिस्थिती आहे. हे जजमेंट जर राहिलं आणि उद्याच्या कालावधीमध्ये प्रतिनिधित्व मिळालं नाही तर मग ते प्रतिनिधित्व मिळवण्यासाठी माणसं कुठल्याही टोकाला जातील अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून हे जजमेंट देशाच्या एकतेला स्ट्राईक करतंय अशी असणारी परिस्थिती आहे. हा जो बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय मासला हेट्रोजिनियस मास असं म्हटलं, त्यांनी असं म्हटलं की आम्ही या हेट्रोजिनियस मासमध्ये काही मुद्द्यांवरती एकमत आणलेलं आहे आणि हे एकमत यापुढे चालत राहिलं तर इंटरनल कॉन्फ्लिक्ट जे आहेत, मतभेद जे आहेत, हे काळाच्या ओघामध्ये ऍडजस्ट होत जातील आणि जे कन्व्हर्जन्सचा मुद्दा संविधानाच्या मार्फत आम्ही आणलेला आहे त्यामार्फत हा देश आपल्या पायावरती त्या ठिकाणी उभा राहू शकतो अशी असणारी परिस्थिती आहे. पण याच जजमेंटमध्ये एकोपा करण्याच्या ऐवजी विभक्तपणा आणण्याची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. मी दुर्दैवाने असं म्हणेन की सुप्रीम कोर्ट नेहमी मेरिटच्या असणाऱ्या गोष्टी त्या ठिकाणी करतात, परंतु या ठिकाणी डेव्हलपमेंटचा ऑल्टरनेटिव्ह मार्ग असू शकतो, आरक्षण हा मार्ग होऊ शकत नाही. त्याची चर्चा ह्या जजमेंटमध्ये केलेली नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून उद्या ज्यावेळेस हा रिव्ह्यूला येईल तेव्हा आमचं कोर्टाला असं म्हणणं आहे की लार्जर इंटरेस्टमध्ये हा रिव्ह्यू त्यांनी असणारा एक्सेप्ट करावा आणि जे मुद्दे त्यांच्या जजमेंटमध्ये नाही त्या जजमेंट त्याची असणारी चर्चा ही होणं अत्यंत महत्वाचं आहे आणि ते सुप्रीम कोर्ट ग्राह्य धरेल असं आम्ही त्या ठिकाणी मानतो आहोत. आपण आता विचारा. पक्षाच्या वतीने डॉक्टर अनिकेत मून हे प्रोफेसर आहेत दीक्षाभूमीच्या कॉलेजमध्ये.
वंचित बहुजन आघाडी आणि विद्वत सभेच्या वतीने त्यांचं उद्याचं असणारं हे पिटिशन हिअरिंगला येते अशी परिस्थिती आहे.
तर राहुल गांधी जे बोललेले आहेत ते सुप्रीम कोर्टाचीच लाईन त्यांनी पुढे नेली आहे, त्या धर्तीवर त्यांचं ते बोलणं होतं, ते वाक्य होतं ज्याला आपल्या संघटनेने पण विरोध केला.
मुळात माझं म्हणणं असं आहे की इथे असणारा आरक्षणाचा मुद्दा हा विकासाचा मुद्दा की प्रतिनिधित्वाचा मुद्दा याचं फायनल डिसिजन सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी दिलं पाहिजे. आतापर्यंत जे काही वक्तव्य आलेलं आहे त्या वक्तव्यावरनं असं दिसतंय की आरक्षण हा विकासाचा मुद्दा म्हणून त्या ठिकाणी धरण्यात आलेला आहे. हे चुकीचं इंटरप्रिटेशन आहे असं आम्ही त्या ठिकाणी मानतो.
तर दुसरं म्हणजे मध्यंतरी राहुल गांधींनी जे वक्तव्य केलं होतं आरक्षणासंबंधी, त्यानंतर वंचित बहुजन आघाडीकडून अनेक जे लेखक आहेत किंवा असीम परब असतील पुण्यातील लेखिका प्रज्ञा पवार आहेत यांच्या घराबाहेर आंदोलन करण्यात आलेलं होतं, त्यांना लक्ष्य केलं गेलेलं होतं. आता त्यानंतर अनेक लेखक लेखिका आहेत त्यांनी तुमच्या पक्षाच्या विरोधात भूमिका घेतलेली आहे, पत्र सुद्धा लिहिले. तर वंचितची नेमकी याबाबत भूमिका काय आहे?
आम्ही असताना आमच्या भूमिका स्पष्ट केलेल्या आहेत त्या सगळ्या संदर्भात की तुम्ही लोकसभेमध्ये संविधान वाचवावं म्हणून असताना मतदान मागितलं, लोकांनी मतदान दिलं, त्याच्यामध्ये आरक्षणाचा वर्गही होता, ही वस्तुस्थिती आहे. आज ज्यावेळेस संविधान वाचून झाल्यानंतर आरक्षण हा हिंदू संस्कृतीप्रमाणे मी जर असताना वापरायला गेलो तर या घटनेचा आत्मा आहे, सोल ज्याला आपण म्हणतो, आरक्षण हे सोल आहे. त्या सोलवरतीच हमला ज्यावेळेस केला जातोय त्यावेळेस ज्यांनी प्रचार केला की संविधान वाचला पाहिजे हे सगळेजण मूक गिळून बसलेले आहेत आणि हमला करणारे जसे बीजेपी वाले आहेत तसे काँग्रेसवाले आहेत अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे ज्यांनी काँग्रेसचा प्रचार केला, इंडिया आघाडीचा प्रचार केला, NCPचा प्रचार केला, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचा असणारा प्रचार केला, त्यांच्याकडून अपेक्षा होती की आरक्षणाच्या मुद्द्यावरती त्यांनी असणारा आपली स्पष्ट भूमिका त्या ठिकाणी मांडली पाहिजे. आणि जे विद्यार्थी गेले होते त्यांनी असणारा त्यांना साधा प्रश्न विचारला होता की तुम्ही राजीव गांधीच्या भूमिकेशी सहमत आहात का आणि राहुल गांधीच्या आणि काँग्रेसच्या भूमिकेशी तुम्ही सहमत आहात का, आणि त्यांच्याशी सहमत नसाल तर तुम्ही त्याला कंडेम करा. ही दोन मागणी त्यांनी असणारा त्या ठिकाणी ठेवली होती. पण आज तागायत कुठल्याही लेखकाने, विचारवंताने ज्यांनी काँग्रेसचा प्रचार केला तेव्हा काँग्रेस आणि राहुल गांधी यांची भूमिका घटनेला अनुसरून नाही, चुकीची आहे असं कुठेच म्हटलेलं नाही.
तर यामध्ये रावसाहेब कसबे, त्याचबरोबर प्रज्ञा पवार, असीम सरोदे, असीम सरोदेंचं तर निर्भय गुणामुळे तुम्ही भूमिका घेतलेली आहे, पण प्रज्ञाताई पवारांसारख्या व्यक्तीवर ज्या पद्धतीने ट्रोलिंग केलं जात आहे, ज्या पद्धतीची अश्राव्य भाषा वापरली गेली, असं हे करणं तुम्हाला पटतंय का हा विरोध करताना?
प्रश्न असा आहे की आमच्याकडून असणारा कुठलीही अश्लील भाषा झालेली नाही त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. रावसाहेब कसबेंच्या घरासमोर झाला असेल किंवा असीम सरोदे समोर झाला असेल किंवा यशवंत मनोहर यांच्या घरासमोर झालेला असेल, त्यांना असणाऱ्या लोकांनी निवेदन दिले आणि शांततेने तिथल्या असणाऱ्या बाहेर पडले. माझ्या अंदाजाने ज्यांनी असणारा काँग्रेसची भूमिका घेतलेली आहे त्यांनी असणारं लक्षात घेतलं पाहिजे की बाबूराव बागुल यांचं असणारं एक पुस्तक होतं, मी जात जेव्हा चोरली, जुन्या काळचं होतं ते, 72-73 सालचं होतं ते. आणि त्याच्यामध्ये हा जो शिकलेला वर्ग जो आहे तो कसा ब्राह्मणी झालेला आहे आणि हळूहळू तो कसा मनुवादी होतोय याचा त्यांनी असणारा उल्लेख केलेला आहे. बाबूराव बागुलांचं पुस्तक हे आजही माझ्या अंदाजानं बाजारामध्ये खपल्या जाते आणि नवीन जनरेशन जे आहे त्या नव्या जनरेशनला ही सगळी माणसं त्या धर्तीवरती दिसत आहेत अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून त्यांना ट्रोल केला असेल आणि वाईट भाषा वापरली असेल तर मी एवढंच अपील करेन की ट्रोल करा पण भाषा सुधरवा.
सर, हे असंच प्रकारचं आंदोलन भाजपच्या नेत्यांच्या विरोधात त्यांच्या घराच्या बाहेर कधी दिसलं नाही तेवढ्या तीव्रपणे.
ते हा असणारा हा बेसिकली असणारा इथे एका वर्गाला म्हणजे SC ST आणि OBC हा जो वर्ग आहे या वर्गाला सिस्टमच्या बाहेर घालवण्याचा असणारा मार्ग आहे आणि त्याच्या विरोधात ते असणारा लढतात आहेत की आम्हाला संविधानाने सिस्टममध्ये आणलं आणि आता कोर्टाच्या निर्णयाचा आधार घेत हे पक्ष आम्हाला सिस्टमच्या बाहेर घालवतात आहेत, त्याच्या विरोधातला हा राग आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. संपला असं समजू,
तर
शरद पवारांनी आज
म्हणजे हा विषय संपू.
या सहमती आहे. राहुल गांधींनी जी भूमिका मांडली त्याला राजरत्न आंबेडकर हे सुद्धा सहमत आहे. स्वतः त्यांनी व्हिडिओ
Thank you. मला कोणाशी काही बोलायचं नाहीये. आमची जी भूमिका होती, पक्षाची भूमिका होती ती आम्ही मांडली. Thank you सगळ्यांना,
पण मुळात यात राहुल गांधी एक
राज्यभरामध्ये अनेक ठिकाणी
thank you सगळेजण,
मुळात यात राहुल गांधी जे म्हटलेले आहेत, मुळातलं जे
राजकीय पक्ष शरद पवारांनी आज जी भूमिका मांडलेली आहे, मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे, मात्र इतर लहान घटकांचा सुद्धा विचार केला गेला पाहिजे.
त्यांची पूर्ण बातमी आली नाही, ते आल्यानंतर मग मी कॉमेंट करेन.
तर पण आता ओबीसी आणि मराठा आंदोलन सुरू आहे. आता मारामारीपर्यंत प्रश्न आलेला आहे. तुम्ही जरांगेंना आधी पाठिंबा दिला होता, स्वतः जाऊन त्यांना भेटले होते, आता तुम्ही त्यांना विरोध करता.
आम्ही असं तुम्ही आमची भूमिका कधीच बघितलेली नाही. तुम्हाला असणारा सिलेक्टिव्हली उचलणं हा असणारा सवय झालेला भाग आहे, त्याच्यामुळे असं झालेलं आहे. आम्ही त्याही वेळेस असताना म्हणालो होतो की ओबीसीचं ताट वेगळं असलं पाहिजे आणि मराठा समाजाचं असणारं ताट वेगळं असतं. आज आम्ही पुन्हा असताना त्या ठिकाणी रिपीट करतोय की जरांगे पाटील यांनी जी मागणी मागितलेली आहे की ओबीसीतून आरक्षण द्यावं, त्याला आमचा असणारा पूर्ण विरोध आहे. 55 लाख सर्टिफिकेट जे इश्यू केलेले आहेत ते रद्द करावं ही आमची असणारी मागणी आहे. जो कोणी ओबीसी आहे त्यांनी अर्ज करावा, कागदपत्र दाखल केली तर त्याला ओबीसीचं सर्टिफिकेट मिळू शकतं, पण शासन जे वाटप करतंय त्याला आमचा असणारा विरोध आहे आणि तो विरोध राहील.
तर तुम्ही आता जसं म्हटलं नाही, तुम्ही आता जसं म्हटलं मराठा वेगळं ताट आहे ना, त्याच्या
भिवंडी सर, राज्यभरामध्ये अनेक ठिकाणी दंगल सुरू आहे.
Thank you,
sir, एक प्रश्न
संदर्भात
thank you, thank you,
sir,
नाही sir,
thank you, thank you,
राज्य शासनाच्या sir,
धनगर समाजाला
thank you, thank you, thank you.
मुस्लिम समाजाला टार्गेट केलं जातं. 12 ठिकाणी दंगल झालेले आहेत सर. भाजपचं राज्य आहे, तुम्ही काहीच बोलत नाही.
त्याच्यामध्ये मी नंतर बोलेन त्याच्यावरती.
धनगर समाजाला
आज माझी असणारी ही फक्त माझ्या आज असणारं ही फक्त असणारं रिव्ह्यू पेटिशन जे आहे त्या रिव्ह्यू पेटिशनच्या संदर्भातच आहे आणि तेवढ्याच पुरतं मी आता मर्यादित राहणार.
कर्नाटक आणि तेलंगणा.
Thank you.
Dhangar समाजाला एसटीतून
Dhangar आरक्षणाचे
मी रिव्ह्यू पेटिशनच्या संदर्भातला आहे, रिव्ह्यू पेटिशनच्या संदर्भातच मर्यादित राहणार आहे.
आरक्षण देण्यात.
Thank you,
कर्नाटकच्या आणि तेलंगणाच्या सरकारने SC/ST वर्गीकरण आणि क्रिमिनल लागू करण्यासाठी कमिटी स्थापन केली, त्याकडे कसं?
thank you.